नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आजचा भाग होणार आहे धम्माल, कारण की आली आहे ओवी भूषण पाटील.
<laughs> अरे वा, कसलाच इंट्रोडक्शन दिलेला आहे ओवीने आमचा, चष्मा घालूनच, सॉरी गॉगल घालूनच.
मग चष्मा घालून, गॉगल घालून.
तर आता मी रेडी झाले, फ्रेश वगैरे झाले, तर तिला माझ्या मेकअपमध्ये गॉगल दिसली. तर चला गुड्डी मावशी, आपण आज मी आपल्या ब्लॉगची स्टार्टिंग करते एकदम डॅशिंगमध्ये. बघू शकता ते बघ काय चालूच आहे. ती मेन म्हणजे ना ती आज खूप खुश झाली आहे, कारण की पुन्हा एकदा ती मावशीकडे राहायला आलेली आहे, है ना?
यो
ओके, आता बस बस बस, दिसणार नाही, काळं दिसेल सगळं, है ना? काळं दिसतंय ना? ओके, तर आम्ही दोघी आलेलो आहोत घरी. प्रीत पहिले आम्हा दोघींना घेऊन आला, कारण की आम्ही काल होतो आईकडे. आता दीदी येते घरी आणि मग आई पप्पा येतील, असे एक एक जणांना प्रीत घेऊन येतोय, कारण की बाहेर खूप ट्रॅफिक आहे म्हणून आम्ही बाईकवरच येतोय, है ना?
हा, जर कार घेऊन गेलं तर अडकेल तर.
अडकलो असतो का सॅटर्डे संडे इथे अलिबागमध्ये खूप जास्त ट्रॅफिक असतो. आजकाल खूप जास्त ट्रॅफिक व्हायला लागलेलं आहे, तर सुट्ट्या पडलेल्या आहेत ना मे महिन्याच्या, म्हणून.
हा
तर आजच्या व्लॉगला शेवटपर्यंत नक्की बघा, आज आम्ही काय धमाल करणार आहोत ते.
हो, कारण की आली आहे ओवी भूषण पाटील.
बस बस, समजलं. तर आता आम्ही दीदीची वाट बघतोय कधी येते ती दीदी आणि आई पप्पा. आणि जर मला नाश्ता सुद्धा करायचा आहे, आम्ही चहा सुद्धा घेतलेला नाहीये, ठीक आहे?
हो,
ओके, आम्ही दोघी पहिले आलो, कचरा वगैरे म्हणजे साफसफाई करत होतो, है ना?
आणि तुम्हाला स्वॅगसाठी लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
ओके, ओवीसाठी एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओके,
हा, आणि कमेंट सुद्धा नक्की करा.
हा, ओके, कमेंट सुद्धा करा. बापरे, किती खुश आहे आणि किती गोड आहे आमची ओवी. आणि आपल्या व्लॉगमध्ये खूप जणींनी कमेंट केली होती की ओवी मला हाय बोल. तर आता ओवी आपल्या व्लॉगमध्ये आलेली आहे, तर मला आठवलं पटकन की ओवी जेव्हा नेक्स्ट व्लॉगमध्ये येईल तेव्हा तुम्हाला हाय बोल. तेव्हा ताईंनी कमेंट केली होती. तर त्या ताईंची नावं अशी आहेत. उज्ज्वला ताईंनी कमेंट केली होती की ओवी मला नेक्स्ट व्लॉगमध्ये हाय बोल. आणि दुसऱ्या होत्या सुजाता म्हात्रे म्हणून आहेत, त्यांनी सुद्धा कमेंट केली होती की हाय बोल. आणि आपल्या नेहमी ज्या मला कमेंट करतात प्रत्येक ब्लॉगच्या खाली, त्या म्हणजे संगीता ताई, त्यांनी सुद्धा म्हणजे प्रत्येक व्हिडिओमध्ये त्या बोलतात की ओवी खूप गोड आहे. तशी ती गोड आहेच, है ना?
ये <laughs> आणि हाय,
<laughs> सगळ्यांना हाय ओवीकडून. आणि आणि काय बोलशील?
आणि thank you for comment for my vlogs and me.
अरे वा, Okay, तर ओवीला तुम्ही कमेंट केली त्याच्याबद्दल ती thank you बोलते आणि आता सुद्धा कमेंट करा. <laughs> ओके, तर मला ते अचानक आठवलं की ताईने कमेंट केली होती की ते ओवीच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये येईल तेव्हा सांग की आम्हाला हाय बोलायला.
Okay,
तर मी पटकन वाचल्या कमेंट कोणाकोणाच्या आल्या होत्या आणि मग रिप्लाय करायला सांगितलं. तशी ती आमची ओवी रेडीच असते ब्लॉगमध्ये बोलायला.
मी सांगितलं तिला, मी सांगितलं.
हो रे बाबा, तुम्हीच ओवीनेच मला आठवण करून दिली, मी तर पूर्ण विसरलेच होते. ओके, आली आली, जा.
मम्मी.
या या. ए, मला वाटलं पाऊस लागला की काय तुम्हाला. लागलाच ना? आणि त्यांनी रेनकोट पण नाही घेऊन गेला आणि छत्री पण नाही घेऊन गेलाय. बापरे, किती मम्मीवर प्रेम, पिशव्या वगैरे घेते ब. या या, welcome. <laughs> आम्ही दोघी चालू पहिले.
तर मित्रांनो, आता मम्मी मला बनवते आहे ढोकला.
कॅमेरा बघ, कॅमेरा बघ कुठे आहे, तिकडं दुसरीकडे बघते. तर नाही, ती बोलवते कुठे मावशी, मी बोलते. तर आता नाश्ता बनवते दीदी. आली आयला दीदीलाच कामाला लावले मी, असं झालंय. पण अचानक आमचा प्लॅन झाला की ढोकळा बनवूया आपण, आणि दीदी मस्त बनवते. तर सगळं सामान तिला काढून दिलंय. आता नाश्त्यासाठी पटकन ढोकळा बनवतो. तुम्हाला दाखवते दीदी पटकन ढोकळा कसा बनवते ते, ढोकळा आणि चहा. तर चला तुम्हाला रेसिपी दाखवते. ओवी इकडे मदत करते मम्मीला. बापरे, केवढी मेहनत आहे बघ तिची.
आता पहिले बेसन टाकायचं आहे.
ओके ओके, किती अंदाजे कसं घेतेस?
हे 3 वाट्या घेतल्या म्हणतात.
3 वाट्या.
3 वाटी.
3 वाटी बेसन. हा एक घे ना,
तो एक संपून जाईल ना.
म्हणजे दोन दोन तो
तुमचे जेवढे फॅमिली मेंबर असेल तेवढे तुम्ही वाट्या टाकू.
ओके, अंदाजे अंदाजे 3 वाट्या, म्हणजे आपण माणसं जास्त आहोत ना त्या हिशोबाने.
वाट्या टाका अंदाज आहे.
मी 4 वाट्या टाकते ना.
ओके,
पाचवी.
4 आणि ही 5वी.
हो, ही पाचवी.
ओके, तर 5 वाट्या टोटल बेसन घेतलेला आहे. आता काय हवंय?
आता लिंबू हे करते जरा.
लिंब पिळायचे का त्याच्यामध्ये?
दोनच इनो लागणार, पण एक एक्स्ट्रा घेऊन ठेवलाय.
ओके, तर 5 वाट्या दीदी बोललीस ना?
हो, 5 वाट्या.
हा, 5 वाट्या
5 वाट्या बेसन घेतलेला आहे. आणि वाटी बघू शकताय आमची कशी आहे, हा अंदाज आहे वाटीचा.
हो,
आणि लिंब घेते दीदी आता,
लिंब घेते 3.
3 लिंब.
लिंब. हो,
ओके, पिळायचं आहे का त्याच्यामध्ये बिया काढून असा?
हां,
तो आंबटपणा थोडासा येईल ना त्याच्यामध्ये.
अच्छा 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 अच्छा,
आणि मग टेस्टी पण वाटेल.
ओके.
आणि
हे बघ असं ते.
अच्छा, बी त्याच्यामध्ये जातील ना, म्हणून वाटीमध्ये पहिले रस काढायचा आहे.
हां, आणि नंतर बिया काढून त्याच्यामध्ये टाकायचं.
ओके, टाकू
याच्यामध्ये टाक.
तर आता
एवढी
टाक, अजून टाकायला लागेल.
हां, तर आता या लिंबू पाण्यामध्ये साखर,
बघ. लिंबू पाण्यामध्ये लिंबाच्या रसामध्ये 2 चमचे साखर.
हां हां, 2 चमचे साखर टाकायचे.
ओके,
मग गोड आणि आंबट वाटेल मस्त.
आंबट गोड अशी टेस्ट येते त्याला.
आंबट आहे.
हो,
नवीन ब्लॉगर पुन्हा एकदा आलेला आहे, त्यामुळे फोकस तो मध्ये मध्ये हलवतोय. <laughs>
ही आहे गुड्डी मावशी आणि ही आहे माझी मम्मी. Okay okay. <laughs> किती एवढी
आणि त्याच्यामध्ये टाकायचे हळद.
टाक थोडीशी अजून टाक.
मम्मीला विचार किती टाकायचे. ओके,
एवढी.
टाक टाक.
शिकली आमची आता उभी.
बस.
ओके, आता मिक्स करायचं सगळं.
थोडंसं मीठ पण टाक थोडंसं.
हा चमचा घेऊ, थोडंसं मीठ द्या बाबा.
हा देते मीठ आईला, दीदीलाच टाकू दे, आपल्याला अंदाज नाही.
नाही, मला माहिती आहे, मी टाकते,
ओके, अच्छा ओवीला माहिती तर ओवीच टाकणार आहे.
टाक.
चल टाक.
टाक. थोडासा अजून टाक. बस.
ओके,
मला येतं हो.
अरे वा मस्तच.
अँड then याला मिक्स करायचं आहे
आणि आपला बॅटर रेडी आहे. ओवी दाखव कसं झालंय बॅटर. अशा प्रकारे परफेक्ट अशी कन्सिस्टन्सी हवी. ओके
आणि याच्यामध्ये थोडंसं तेल पण टाकलं आहे,
ओके, थोडंसं तेल टाकलेलं आहे आम्ही. आणि आता भांडं घेतलं, त्याच्यामध्ये पाणी टाकलंय अंदाजे. आणि हे भांडं आहे ते आमचं मोदकांचं भांडं आहे. किती मिनिट दीदी करायचं आपल्याला?
25 मिनिटं.
25 मिनिटं.
म्हणजे 30 सेकंद.
ओके, आणि हा असा डब्बा घेतलाय आम्ही, त्याला तेल लावलेलं आहे, म्हणजे तूप लावू शकता तुम्ही,
तूप नाही, तेलच.
तेल घेतलं तरी चालतं. आम्ही तेल लावलंय त्याला आणि त्याच्यामध्ये आता हे बॅटर टाकायचं आहे. पण त्या बॅटरमध्ये पहिले आपल्याला इनो टाकायचा आहे.
हा, कारण की
इनो टाकल्यानंतर मग भांड्यात टाकायचं आणि मग इकडे वाफेवर ठेवायचं.
इनो नसेल
30 मिनिटामध्ये म्हणजे ओवीच्या भाषेमध्ये अर्धा तासामध्ये आपला मस्त खमंग ढोकळा रेडी होईल.
नाही होत.
आता आपण इनो टाकतो त्याच्यामध्ये. किती पॅकेट घेतली? 2 का?
2 पॅकेट घेतले.
आता 5 वाटे बेसन आहे, मग त्याच्यामध्ये 2 पॅकेट आपल्याला इनो लागतील. इनो आणि थोडंसं पाणी त्याच्यामध्ये.
पाणी टाका, थोडंसं पाणी फेस यायला. हे बघा, आणि याला मिक्स करायचं नंतर.
ओके, अरे वा, तर मिक्स करायचं. मस्त वरती फेस आला बघ.
जोपर्यंत पूर्ण मिक्स नाही होत तोपर्यंत मिक्सच करत राहायचं.
ओके, आणि इकडे आपण प्री हीट करण्यासाठी ठेवलेलं आहे आपलं भांड 5-6 मिनिटं असं गरम होईपर्यंत. आणि मग हे भांड ठेवायचंय आपल्याला.
हां,
फुगलंय मस्त, पीठ वरती आलंय है ना इनो टाकल्यानंतर.
इनो टाकू.
पण असं मिक्स करायला पाहिजे प्रॉपर. हा परफेक्ट बॅटर झालंय.
चला आपण टाक.
ओके, आता ह्याच्यामध्ये ट्रान्सफर करूया आपण. ओके,
तर आता आपला केक रेडी झाला, सॉरी ढोकला चा बॅटर.
केक नाहीये आपला ढोकळा आहे. ढोकळ्याचं बॅटर. 25 मिनिटं झाले आहेत, 25 ते 30 मिनिटं झालेले आहेत. आता ढोकळा चेक करूया झालाय का. अरे वा, परफेक्ट वरती आलेला आहे. मस्त वास सुटला.
आमच्याकडे टूथपिक नाहीये, त्याच्यामुळे आम्ही आता सुरीचं टोक घुसवतोय आतमध्ये. झालं? ओके, एकदम फ्लफी झालाय.
फ्लफी झालं.
हा, हे पण टेस्ट बघते, परफेक्ट. आता आपण त्याला हे द्यायचे आहे ना फोडणी.
फोडणी द्यायची.
फोडणी तयारी करून ठेवलेली आहे दीदीने. इथे मिरची कापलेली आहे, कोथिंबीर आणि कढीपत्ता. फोडणी त्याच्या आणि वरती टाकायचं की आपला ढोकळा रेडी. मस्त वास सुटला. मेन म्हणजे ना असं नरम नरम झालंय व, है ना, फुललाय मस्त.
फुललाय मस्त तो.
लाईक दीदीला बनतो, मस्त बनवला. आईला अख्खाच्या अख्खा निघाला दीदी, परफेक्ट ग.
परफेक्ट.
हाताने काढला पटकन तिने व, अजिबात चिकटला वगैरे नाही. परफेक्ट.
सुरी कुठे आहे?
नेहमी करणाऱ्या माणसाला अंदाज परफेक्ट असतो.
सुरी हीच आहे का दुसरी?
दुसरी पण आहे सुरी, थांब देते. ओके, दीदी कट करते. परफेक्ट झालाय.
अशी.
मस्त अशा वड्या काढायच्या आणि त्याच्यावरती आपल्याला ते पाणी टाकायचे. दीदी सगळं जेवण वगैरे मस्त बनवते. मला दीदीसारखं तेवढ्या प्रॉपर असं येत नाही आणि मी ढोकळा वगैरे कधी बनवलाच नाही. तीच सगळं बनवते, तिचं बघते मी कसं असतं. तर असतं ना घरामध्ये एका बहिणीला आवड असते सगळं बनवण्याची आणि एका बहिणीला फक्त खायची आवड असते. मी फक्त खात असते, मी काय एवढं बनवलं नाही कधी. तर हळूहळू प्रयत्न करते बनवण्याचा, पण तिलाच विचारून करत असते काय करायचं कसं करायचं. आता ओवीला टिफिनमध्ये वेगवेगळ्या रेसिपी लागतात है ना स्कूलमध्ये, त्याच्याप्रमाणे ती बनवते. कधी इडलीचं पण आता स्वतःच दीदी करते है ना दीदी. ती बॅटर वगैरे अजिबात विकत आणत नाही, ती घरी स्वतः बनवते इडलीचं बॅटर आणि मग करते सगळं. तर असं आहे, दीदीने ढोकळा बनवला, परफेक्ट तिचं मेजरमेंट आहे आणि परफेक्ट झालेला आहे ढोकळा. आता वरती मस्त ते पाणी टाकायचं आणि मग खायचं. असा आमचा संध्याकाळचा प्लॅन आहे. दीदीने मस्त अचानक प्लॅन ठरवलं की आपण ढोकळा बनवूया. मला ठीक आहे. आई पप्पा अजून आलेले नाही आहेत, कारण की आई पप्पा आहेत गावातल्या घरी, का तिकडे सगळं साफसफाई करतील, घराला कुलूप लावतील आणि मग ते इकडे येतील. तिथपर्यंत आम्ही गरम गरम ढोकळा खाऊन घेतो, कारण की गरम आहे आणि मस्त वाटते. बाहेर पाऊस सुद्धा पडतो आणि गरम गरम ढोकळा खाऊन घेतो. तर चला या, आता दीदी ओतते पाणी आणि मग आम्ही खायला बसू.
तर या गरम गरम ढोकळा खायला. प्रीत कसं झालंय सांग, दीदीने बनवलंय, छान आहे. आणि इकडे आमचं पाखरू बघा काय,
एकदम
मी पण खाणार आहे ढोकळा.
मी इकडे खाणार आहे, खाल्लंच ते. आम्ही इकडे ढोकळा खातो आणि हिला मॅगी हवी, इकडे मॅगी खाते.
माझ्या वाट्याची मॅगी पुढे.
बाय. ठीक आहे, ठीक आहे, चला आम्ही खातो.
मामा,
काय ग, काय बोलतेस?
तू मला काहीतरी गुड न्यूज देणार होतास ना?
अरे हा, तुला गुड न्यूज दाखव. तुझं कामच करत होतो. गुड न्यूज बघ, ही बघ.
हा दाखव चल, काय आहे? 3000 सबस्क्रायबर्स झाले, म्हणजे 3000 फ्रेंड्स पण झाले आपले.
येस, आपली फॅमिली 3000 सबस्क्रायबर्स पूर्ण केलेला आहे.
ये आता 1 लाख पर्यंत पण जायचंय.
आता लवकरच 1 लाख होतील 2-3 दिवसातच, अशी ओवीची इच्छा आहे.
हा हा चल तर कॉंग्रॅच्युलेशन
तर पटकन सबस्क्राईब करा. मावशीला अभिनंदन करता पटकन. कॉंग्रॅच्युलेशन.
मावशी, कॉंग्रॅच्युलेशन,
या, thank you,
ते 3000 सबस्क्रायबर्स झाले.
thank you, thank you. मंडळ खूप आभारी आहे. आत्ताच्या आता तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा,
आणि जर नवीन असाल तर सगळं करून टाका.
तर सगळं करून टाका, व्हिडिओला शेअर सुद्धा करून टाका. कारण का या चॅनलवर खूप सारे अजून इंटरेस्टिंग आले ब्लॉग येणार आहेत, तर स्टे ट्यून.
हो हो, आणि ओवी सुद्धा येणार आहे.
ओके, आता ओवी सुद्धा येणार आहे.
आणि अजून पटकन आपल्याला 1 लाखच्या वरती सुद्धा जायचंय.
येस, आता आपल्याला नेक्स्ट टप्पा 1 लाख वर जायचा आहे, तेव्हा फटाफट चॅनलला सबस्क्राईब करा. ओके,
येस.
आता नाही, आता नाही, मगाशीच कॅन्डिड होता तेव्हाच
तेल लाव आणि मस्त मालिश कर.
ती बाबांची मसाज करते डोक्याची, आणि हिचं लक्ष नव्हतं. बाबा
लागला मम्मी. तू बोल.
होय.
हा, इथे काय बोलत होती? हा, असंच यायला ठेव, असंच ठेव, असंच.
पप्पा बोलले केसांना तेल लाव आणि मसाज कर असा, तर ती बोलते गुड्डी मावशी पप्पांना बाबांचा मी मेकअप करतो. आता मला बोलू दे, मी ठीक आहे कर. ब्रश घेऊन आली आणि पावडर घेतली. आपण फेस पॅक कसा लावतो तसा पूर्ण बाबांच्या चेहऱ्याला लावलाय. बाबा पूर्ण पांढरे झाले. आणि केसांना तेल लावत होती आणि केसांना तेल लावते, गाणी बोलते, डान्स करते. तर मी छोटीशी ती क्लिप घेतली तिची आणि आता येताना खुर्ची लागली पायाला. नको, हसून हसून दमले मी एकटीच. मी अचानक कॅमेरा ओपन केला आणि हिचा धिंताक धिंताक चालू होता. 2 मिनिटं फक्त मसाज केला आणि लगेच पळाली. असं झाले.
काळी लागलेला आहे.
माझ्या हाताला करंट लागला, थोडक्यामध्ये मी वाचलो.
थोडक्यात वाचली, थोडक्यात वाचली.
ह्याला टीव्ही बघायची होती, प्रीत आला कामावरून आणि ह्याने टीव्ही चालू केली बटन, आणि प्लस मला सांगतोय माझा फोन चार्जिंगला लाव. तर मी ह्याला बोलू टीव्ही नको बघू, कारण की ह्याला मॅच लावायची होती. ह्याने टीव्हीचं बटन ऑन केला आणि मी डायरेक्ट प्लग काढला आणि प्लगच्या आतमध्ये माझी बोटं गेली, पूर्ण हाताला अशा मुंग्यानी करंट लागला चांगलाच. अर्धा एक तास माझ्या हाताला पूर्ण असं मुंग्या आलेल्या.
म्हणजे काय?
तेव्हा मी गप्पच होतो, मी काहीच बोलत नव्हतो. तर असे काही इन्सिडेंट झाले त्याच्यावर मला हसायला आलं.
हा, आणि
मी एकदम गप्प सिरियस होता, म्हणजे हाताला पूर्णच मुंग्या आलेल्या, एवढं मला करंट, मी बोटं घुसवली त्याच्यामध्ये प्लग काढण्याने आणि चालू ठेवलेला प्लग.
हो,
तर चला, आमचं हसून झालं असेल, पण आमचं युनिक आहे हसणं, आम्ही दिल खोलके हसतो, हे ठीक आहे.
आणि दिल खोलके नसतो,
प्रत्येकाचं वेगळं हसणं असतं, आवाज असतो, आम्ही मनापासून हसतोय ना काय ग. हे तर काही जणी कमेंट करा तुम्ही अशा का हसता, तर प्रत्येकाचं वेगळं हसतं, हसण्यावर तर आपण कंट्रोल करू शकत नाही है ना.
कोणाला काही फरक नाही पडत.
नॅचरल गोष्ट आहे ती. एखादी गोष्ट आपल्याला जोक वगैरे आपण खूप मनापासून हसतो, तसं आमचं दोघींचं, आम्हाला हसायला आलं की आम्ही खूप हसतो, असं ते नॅचरल थिंग काय होतातच. पण मजा आली आजच्या दिवसाला है ना.
मला पोट दुखला हसून हसून.
ओवीचं काय बोलूच नको. तर चला, आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर सुद्धा करा.
सगळं करून टाका, बोल ना, सगळं करून.
ओवीच्या भाषेमध्ये सगळं करून टाका. तर चला
आणि जर आजचा स्टार्टिंगचा व्लॉग म्हणजे स्टार्टिंगचा माझा स्वॅग आवडला असेल तर त्याला लाईक, सबस्क्राईब अँड शेअर नक्की करा.
ओके, चला भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, म्हणजे उद्याच्या ब्लॉगमध्ये.
थोडी.
चलो बाय बाय.